Sampla vishyy.
Yes,
ए श्री आहे बा, इकडे इकडे ब्लॉक करतायत.
हाय. मध्ये ट्रॅफिक मध्ये अडकून टॉर्च दाखवत आम्ही लोकांची मदत करत पुढे चाललो आहे. रस्त्याची शोध घेत आम्ही चाललेलो आहे पुढे. एवढं ट्रॅफिक झालेलं आहे. Finally in bro. So beautiful traffic in the world. Look at this.
आडवा आडवा कर की, आडवा ब्लॉक कर,
हा,
आडवा ब्लॉक, आडवा ब्लॉक.
ट्रॅफिक जाम झालेला आहे इथं, तुम्ही बघत असताय. हे बघा, ट्रॅफिक जाम. नो बोलके.
माझी गाडी यायची रे दादा, म्हणून थांबलोय. माझी गाडी पाठीमागं आहे.
ट्रॅफिक जाम झालेला आहे, तुम्ही तर सगळ्यांनी बघत असता. काकींना आपण घ्या शूटिंग मध्ये, काकी मध्ये नंतर घ्या शूटिंग.
बहुत तेज हो रहा है।
हा, पुढे चल. मध्ये ट्रॅफिक मध्ये अडकून टॉर्च दाखवत आम्ही लोकांची मदत करत पुढे चाललो आहे. आडवा कॅमेरा करायचा तर रस्त्याची शोध घेत आम्ही चाललेलो आहे पुढे. एवढं ट्रॅफिक झालेलं आहे. मित्रमंडळी पुढे आमच्या कोपऱ्यात आहेत.
वाडा करत आम्ही जात आहे सध्या.
ही आहे गावातली छान अशी फुल पब्लिक आणि फुल जाम ट्रॅफिक मध्ये आम्ही थांबलेलो आहे. तर तुम्हाला मोस्ट पुढचा ब्लॉग बघण्यासाठी तुम्ही खूप जणांनी सहकार्य पण केलेलं आहे आम्हाला की पुढे जावं म्हणून. हा, इकडनं चल, झाली वाट.
चला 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 चला.
चला, Subscribe to my channel.
उद्या येणार बघा तुम्ही
तुम्ही उद्या येणार आमच्या व्हिडिओ मध्ये. चला, हे बघू शकता तुम्ही गावातली जत्रामध्ये कोण आहे, घ्या ना मुलांना. येस,
ए श्री आहे बा, इकडे इकडे ब्लॉक करतायत.
हाय, सबस्क्राईब.
तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो।
Sampla Vishay, Sampla Vishay.
चॅनलचं नाव आहे Sampla Vishay, तुम्ही सबस्क्राईब करू शकता. ही आहे गावातली माही. पुण्यातला ट्रॅफिक आणि मुंबई ट्रॅफिक पेक्षा मोठं ट्रॅफिक लागलेलं आहे. ते एका दिवसामध्ये होतं एवढं मोठं ट्रॅफिक.
गेमप्ले माही याला घे, याला घे, याला घे.
याला घे, याला घे ट्रॅफिक मध्ये.
सगळ्यांना घे
बर,
हा, तर आम्ही इथं अडकलेलो आहे. आमचे मित्रमंडळी गेलं पुढं, आम्ही इथं अडकलो इथं. काय आता बघूया कुठे गावतात आम्हाला.
आम्ही आता अडकलो होतो ट्रॅफिक मध्ये. आम्ही मित्राला फोन लावला होता, त्यांना सांगितलं आम्हाला कुठं आहे तो.
गडहिंग्लज रोडला ये म्हणून सांगितलं. आता गडहिंग्लज रोडकडे जायला लागलोय. बघूया पुढं चालू आहे का बघा ती, चालतोय का बघ, फुल चालू आहे का बघा ती.
ट्रॅफिक ट्रॅफिक मधून चाललोय पुढे.
अबे कॅमेरा चालू आहे का बघा ती.
नहीं।
तर भाऊ इथनं चला जायला लागलोय आम्ही. इथं आम्हाला साईला तांबेकरचं घर गावानं जायला लागले. बघूया जरा कुठं आहे काय इथं गडहिंग्लज रोडला.
कुठलं पुण्याचं ट्रॅफिक आणि कसलं काय
तर भाऊ आम्ही की नाही आता जस्ट माहिती ट्रॅफिक मध्ये अडकलोय. अरे एवढं जे पुण्याला ट्रॅफिक नसते की नाही.
अडकल्यामुळं आम्ही आमच्या फ्रेंडमुळं, फ्रेंड्स आमचे पुढे गेलेत आणि आम्ही माघारी थांबलोय.
होय हो, आम्ही आम्ही माघार थांबलोय.
आणि आम्हाला तर माहित नाही की ते जे आमच्या फ्रेंडचं घर होतं ते कुठे आहे.
आम्हाला एक पूज्य काकू गावलेले आहे, त्या काकूंच्या साह्याने आम्ही चलत चलत वाट भटकलेलो आहे.
आलो पण त्यांनी दुसऱ्या जागी गेले आणि आम्ही दुसऱ्या जागी आलो.
होय, आणि वाट भटकून आम्ही खूप वेगळ्या दिशेने चाललोय असं आम्हाला सध्या वाटत आहे. आणि आमचे जे मित्रमंडळी आहे ते होय <laughs> कुठंच आहे.
आम्हाला समजतच नाही आता कुठं जायचं, आम्ही खूप अडकलोय.
आम्ही आता जस्ट आणि थोडं चाललो आम्ही भावना गडहिंग्लजला पोहोचणार आहे या ठिकाणी.
चलत चलत
भेटू तुम्हाला डायरेक्ट गडहिंग्लजमध्ये. Bye Bye.
bye.
मला काय बोलायचं आहे, आज तुमची माया आहे. नाही मी ब्लॉग ब्लॉग अरे
सायना आम्हाला घ्यायला या फोर व्हीलर तुम्ही पाठवला म्हणून सांग.
होय, इथे चिकन आहे, भात आहे, सगळं आहे. मटन सॉरी <laughs> मटन आहे रे.
चिकन आहे रे, मटन रक्ती मुंडी
इथं रोहित म्हणाला कधी देतं खायला आम्हाला. यश म्हणाला माझे पोट भरलं इकडं. त्यामुळे यश दिवसभर यश मारत आहे नुसतं.
दिवसभर मा नुसतं रक्ती मुंडी.
रक्ती मुंडी.
जेवणार.
Control.
होय, यो आता पेदरेवाडी जाऊन आलाय, दोन मिनिटं झाली बघा.
दुसऱ्या ह्याच्यात गेलो रे जरा, म्हणजे दुसरंच बघत गेलो.
दुसरं आणि लक्ष गेलं त्या आहारी गेलो आम्ही.
ते अमर नार्वेकर म्हणत होता.
आणि आहारी गेल्यानंतर आम्ही आजरा रोडला गेलो.
सांगतो ब्लॉक करत गेलो
हे बघा सोडून बसले जेवायला आम्हाला. हे बघा सोडून बसले जेवायला. ते बघ सगळं हाडे बिडे दाखवतोय. सोडून बसले जेवायला. तर आम्ही आता जेवलोय आणि आम्हाला आता साईल लाडाची कोळपी म्हणून एक फेमस आहे kolhapurची, त्याला साईला देतो म्हणल्यात. त्याचे खास मी मटण थोडं घाले. शी खूप गलिच्छ बोलता ना हे, खूप हे रेकॉर्ड होत आहे लक्षात ठेवा काय.
तर अशा तऱ्हेने आमची कोवाड यात्रा संपन्न झालेली आहे.
संपलं आहे आणि आम्ही जातोय आता आजरा सुखरूप जाऊ दे.
हे आम्ही ब्लॉग करणार.
आईला आम्ही हे घालून आलोय की आईच्या चरणी सांगून आलोय की आमचं भावी आयुष्य हे सुखात आणि आरोग्यदायी जावो आणि एक नवीन सुरुवात आम्ही करत आहोत.
आई आईच्या बेक आता नाही.
तर त्या त्या सुरुवातीला आणि त्यांचं आम्हाला आईचा आम्हाला हे लाभो एवढीच आमची प्रार्थना आहे.
दोन हजार पंचवीस तर हे आमच्या आजराची यात्रा सुद्धा आहे, ते जवळ सोळा वर्षांना होत आहे.
Sampla Vishay. आणि आजऱ्याची यात्रा ज्यावेळी होईल त्यावेळी आजरा तालुक्यातले जेवढे खेडेपाडे असतील तेवढा सगळ्यांना आम्ही आमंत्रित करू इच्छितो आणि आमचा तेवढा ब्युटिफुल हो अशी देवीकडे आमची इच्छा आहे.
हो.
आणि त्याचप्रमाणे आम्ही मोठ्या प्रमाणात यात्रेचं नियोजन घालण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर सर्व भाविकांनी यात्रेचे नियोजन आम्ही सांगत तेव्हा या.
स्टॉक स्टॉक जमा करायला लागते आम्हाला, त्यामुळे सांगा तेव्हाच या.
जरा काय नियोजन पद्धतशीर झाले पाहिजे, त्यात काय तंटा नाही.
हो
कारण पुन्हा मुंबई जवळजवळ आपले पुन्हा मुंबई kolhapurचे पाहुणे येणार आहेत खास यात्रेसाठी.
हो, मुंबईला गेले ते
आणि आपली यात्रा ही गेली सोळा वर्ष व्हायला नाही आहे, त्यामुळे अनेक दोन तीन वर्ष जातील असं वाटतं.
सोळा लावड्या नाही.
आपल्याला जरा घवघवीत यश होऊन चांगल्या प्रकारे आपल्याला यात्रा मोठ्या प्रमाणात करण्यात येईल असं माझं म्हणणं आहे.
आमचं ते मंदिर आहे रंगनाथाचं, ते बांधायला काढल्यामुळे आमची यात्रा जरा पोस्टपोन झालेली, त्यामुळे माफी असावी सगळ्यांसाठी.
बांधायला काढल्यामुळे.
तर चला, जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. बाकी भावना आपला Vishayy sampla vishyy. चला.